विकसित कृषी संकल्प अभियानाचा रथ सिद्धेवाडी येथे. माननीय श्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय कृषी मंत्री, भारत सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणतीस मे ते बारा जून या कालावधीत विकसित कृषी संकल्प अभियान संपूर्ण भारतामध्ये सुरू आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र मोहोळ यांच्या सहाय्याने अभियानाचा रथ आज सिद्धेवाडी या ठिकाणी आला. याप्रसंगी कृषी विज्ञान केंद्र मोहोळ येथील कार्यक्रम समन्वयक डॉक्टर तानाजी वळकुंडे यांनी शेतकऱ्यांना जनावरांचे व्यवस्थापन व चाऱ्या पिकांचे नियोजन याविषयी मार्गदर्शन केले. राष्ट्रीय भरडधान्य संशोधन संस्था येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर बसवराज यांनी शेतकऱ्यांना सोलापूर भागामध्ये येणाऱ्या भरडधान्याविषयी आणि ज्वारी पिकांचं अर्थकारण सांगितलं. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर येथील डॉक्टर पिंकी रायगुंड यांनी डाळिंब पिकामध्ये येणारे कीड व रोग तसेच छाटणीविषयी शेतकऱ्यांना माहिती दिली व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी डाळिंब पिकाचे शास्त्रीय पद्धतीने नियोजन करावे असे सांगितले. डॉक्टर स्वाती कदम यांनी शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी लागणारे तूर पिकांच्या वाणांची निवड तसेच शेंडा खुडणी रोग व कीड व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केलं. सहाय्यक कृषी अधिकारी श्री संग्राम इंगळे यांनी भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना, पीक विमा योजना याविषयी शेतकऱ्यांना अवगत केले. सौ प्रियांका माने, सरपंच सिद्धेवाडी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व तसेच तात्यासाहेब माने, सुनील माने, प्रदीप पुजारी, मोहनदादा माने, योगीराज माने, संजय माने, सोमनाथ खंडके, किशोर माने, आनंद यादव, राजू माने, राजू निकम यांनी कृषी विभागाच्या योजनांबद्दल समाधान व्यक्त करून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करण्याचे आश्वासित केले. तसेच P M F M E योजनेमध्ये असणारे अनुदान जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळण्यासाठी प्रयत्न करून बँकेला सहकार्य करण्यास आपल्या स्तरावरून अवगत करण्यासाठी विनंती केली. सदरील कार्यक्रमाच्या आयोजनासाठी कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र मोहोळ व ग्रामपंचायत सिद्धेवाडी व ग्रामस्थांनी विशेष असे प्रयत्न केले.